परंपरेचा सन्मान, नात्यांचा गोडवा आणि महिलांच्या एकतेचा जागर. Kasturi Life Space Dreamsmakers मध्ये काल तिळगुळ समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. सांस्कृतिक परंपरा, आधुनिक विचार आणि महिला एकतेचा सुंदर संगम या सोहळ्यात पाहायला मिळाला. महिलांनी पारंपरिक नऊवारी, पैठणी, गजरे यामध्ये सजत मकर संक्रांतीचा सण साजरा केला. तिळगुळ घ्या गोड बोला असं म्हणत एकमेकांना वाण देण्यात आले. यावेळी बदलापूर न्यूजच्या प्रतिनिधी तनया कुलकर्णी यांनी साधला महिलांशी खास संवाद.
नमस्कार बदलापूरकर, बदलापूर न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण आहोत Kasturi Life Space Dreams Makers या बिल्डिंगमध्ये, जिथे तिळगुळ समारंभ जो आहे तो इथे साजरा केला जात आहे. खरं तर मकर संक्रांतीनंतर नंतर रथसप्तमीपर्यंत जो आहे तो तिळगुळ समारंभ आणि हळदी कुंकू समारंभ जो आहे तो या अ, सुवासिनी साजरा करतात. आज असाच एक कार्यक्रम इथे सुद्धा आयोजित करण्यात आला आहे. तर आपण आयोजकांशी थेट संवाद साधणार आहोत की कसा आहे हा कार्यक्रम. काय सांगाल ताई?
आज आमच्या ड्रीम मेकर्स सोसायटीमध्ये सर्व महिला सभासदांतर्फे तिळगुळ समारंभ आम्ही आयोजित केला आहे आणि सर्व महिला सभासद अतिशय उत्साहाने यात सहभागी झाले आहेत.
आज या कार्यक्रमामध्ये अ, काय काय खेळ किंवा काय काय अ, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे?
आज आपण ड्रीम मेकर्सतर्फे अ, सगळ्या बायकांचे संगीत खुर्ची, नंतर गेम थोडे ठेवलेले आहेत आणि सांस्कृतिक कार्यक्रम, गाण्यांचा कार्यक्रम आहे. एखादा डान्स पण होईल आणि खूप उत्साहात आहेत बायका सगळ्या. हा उत्साह असाच असू दे एवढंच मी सांगेन. हॅपी मकर संक्रांत.
या सोसायटीतल्या सगळ्यांनी गुळासारख्या गोड आणि तिळासारख्या स्नेहल राहा.